हॅलो फ्रेंड्स, माझ्या छोटंसं आभाळ या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. आता जन्माष्टमी येत आहे कृष्णाची, तर त्यानिमित्ताने मी एक अभंग घेऊन आली आहे. मी लिहिलेला राधा आणि कृष्ण यांच्यावर मी अभंग लिहिला आहे. नाव आहे राधाकृष्ण. सकल जाहला अनोखा महिमा, प्रेमाची प्रतिमा राधाकृष्ण. लौकिक अमर रासलीला होती, लौकिक अमर रासलीला होती, आगळीच प्रीती दोघांचीही. बासरी कृष्णाची मुग्ध करे तिला, बासरी कृष्णाची मुग्ध करे तिला, त्याची सारी लीला तिच्यासाठी. विवाहाच्या पार तिचा अनुराग, प्रेम एक त्याग ओळखावा. आजही गुंतली एक वेडी राधा, आजही गुंतली एक वेडी राधा, झाली कृष्ण बाधा अनामिक. तयांचे मिलन प्रेम अनमोल, तयांचे मिलन प्रेम अनमोल, कोण करी मोल पूर्णत्वाचे. अर्धांगात त्याच्या तिचा असे वास, अर्धांगात त्याच्या तिचा असे वास, आणि तिचा श्वास वासुदेव. किती काळ झाला तीच जणू रीत, अजूनही प्रीत जिवंतच. राधा आणि कृष्ण एकसंध अंगे, राधा आणि कृष्ण एकसंध अंगे, अर्थ सारा सांगे जीवनाचा, अर्थ सारा सांगे जीवनाचा. तुम्हाला हा मी लिहिलेला अभंग कसा वाटला हे मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, म्हणजे तुम्हाला आणखी छान छान कविता ऐकण्याचा आनंद घेता येईल. Thank you.